आता अतिक्रमण काढायला चालू आहे, अतिक्रमण काढायला चालू आहे आपलं. तर अतिक्रमण काढताना कमीत कमी तुम्हाला सगळ्यांना प्रशासनाला लोक सगळी सहकार्य करायला तयार आहेत, परंतु सहकार्य करायला जरी तयार असतील, आता काल आता येतानाच आम्ही मिटिंग घेऊन आलो, ज्या अतिक्रमण काढलं त्या लोकांचं, प्रशासनातल्या काही लोकांनी त्याच्यामध्ये वैयक्तिक काहीतरी इंटरेस्ट, नगर मी शिवना बी बोललोय, आम्ही सगळेच होतो, इतापे साहेब सगळेजण होतो, तर त्या लोकांनी तिथल्या म्हणजे त्या लोकांना हिंट तर द्या, तुझं खोका आहे बाबा, आम्ही उद्या येणार आहे, आम्ही उद्यापर्यंत काढून घे, 2 दिवसांनी काढून घे. तुम्ही डायरेक्ट जेसीबी आणता आणि त्या खोक्यावर चढवताय, म्हणजे हे काय बरोबर मला वाटलं नाही. कारण गोरगरीब लोक आहेत साहेब, हातावरची त्यांची पोट आहे आणि हातावरची पोटं असताना आज तुम्ही जर त्यांना हिंट द्या, तुमच्या कुठं ह्याच्यामध्ये जर कुठं अडचण येत असेल तर त्यांना एक संधी द्यायला पाहिजे आपण. तर आम्हाला सांगा, आम्ही समजावून सांगू. परंतु डायरेक्ट त्या खोक्यावरती आता मला वाटतं 5-6 खोकी आपल्या पार्किंग मधली ते डायरेक्ट तिथनं उचलून आणलेत, हे पण नको आहे. तर या सगळ्या गोष्टीसाठी आणि पाठीमागे साहेब असं ठरलं होतं की अतिक्रमणाच्या ह्याच्यामध्ये ठीक आहे, जास्त अतिक्रमण केलं असेल तर तुम्ही सांगा, तिथे आम्ही माघारी घेऊ. परंतु जे काय आता तुम्ही पांढरा पट्टा जो मारलेला आहे तर ते पांढऱ्या पट्ट्यापर्यंत तुम्ही जी ठेवायला परवानगी आता जी देतायत आपण, तर त्याच्या पुढं एक 2 फूट अजून द्यावी, जेणेकरून म्हणजे ज्या ठिकाणी अरुंद रस्ता असेल तर त्या ठिकाणी देऊ नका, पण ज्या ठिकाणी जर सोयीस्कर असेल तर त्याच्या पुढे एक 2 फुटाचा तुम्ही अंतर द्यायला पाहिजे.
आता जस्ट मला हे ऍड करायचं आहे, अतिक्रमण मंदिर परिसर,
माईक माईक घ्या.
मंदिर परिसरात अतिक्रमण आहे, तिथे तो पालखीचा मार्ग नाही आहे, पण त्या परिसरात तरी आता त्यांनी अतिक्रमण मोहीम केली आहे. आणि त्यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे दुकानदारांचं की थोडंफार तुम्ही करा, पण नोटीस पण बजावली नाही आहे. आपल्या नियमानुसार नोटीस बजावावी लागते 24 तास आधी, 48 तास. ते न करता डायरेक्ट जेसीबी येऊन
कलेक्टर साहेब, आपल्याला जिथं जिथं अडचणी येते तिथं आपण सांगा.
बऱ्याच लोकांचं फ्रॉम स्क्रॅच नुकसान झालं आहे. काही महिला मला भेटल्या ज्या खेळणं विकतात, चुड्या विकतात, बांगड्या विकतात, त्यांना पण उठवलंय ह्या लोकांनी. म्हणून थोडंसं सहानुभूतीपूर्व आपण जरा विचार करून त्यांना थोडासा आता काही ठिकाणी इलेक्ट्रिक पोल्स आहेत, त्याच्या मागे दुकान, तरी ते तोडलंय जेसीबीच्या माध्यमातून. म्हणून थोडंसं सहानुभूतीपूर्वक विचार करून त्यांना थोडंफार हे करा, विचार करा.
अतिक्रमण जे काढलेलं आहे ते अतिक्रमणाची कारवाई योग्य आहे, त्याला जास्त स्पीड देण्याची गरज आहे जेणेकरून पंढरपूर शहराला मोकळा श्वास घेता येईल. त्यामुळं आपण देखील
प्रशासनाला
अगदी 8 दिवसावर एकादशी आलेली आहे, दिंड्या पोचायला सुरुवात होईल. त्यामुळे आवश्यक त्या गोष्टी प्रशासन करत आहे. यातला जो बॅलन्स, समतोल साधायचा असतो, एका बाजूने व्यापारावर त्यांचं पोट असतं, दुसऱ्या बाजूने त्यांच्या अतिक्रमणाने वारकऱ्यांना त्रास होतो. याचा समतोल आपले जिल्हाधिकारी महोदय सांभाळतील, आपण काही काळजी करू नका.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.